भिमाईचा पुत्र भीमराज, भिमाईचा पुत्र भीमराज, चंद्रावाणी तेज गुणी बाळराज, आला जन्मा महू गावात 1891 सालात. तेज फाकले साऱ्या जगतात जी जी, तेज फाकले साऱ्या जगतात जी जी. पिता रामजी कबीरांचे दास, पिता रामजी कबीरांचे दास, म्हणून खास पुत्र जन्मला राजयोगी. सूर कणखर अनुरागी थोर, विद्वान मात्यागी जी जी, मात्यागी जी जी. एक शिवाशिवीची भूत, एक शिवाशिवीच भूत होऊन उन्मत होत नाचत, सनातनी ब्राह्मणाच्या अंगात, दीन दुबळ्याचा कराया घात, भीमाने केला त्याचा निपात जी जी, भीमाने केला त्याचा निपात जी जी. महाडगावी भीम जाऊन, महाडगावी भीम जाऊन, वाद हटवून सत्य पटवून, रणसंग्रामी विजयी झाला. मनुस्मृतीचा जाळ केला, तळे चवदार पाणी प्याला जी जी, तळे चवदार पाणी प्याला जी जी. खुले केले राम मंदिर, फुले केले राम मंदिर, वीर खंबीर सत्वाचा धीर, सनातनी मनी जन भ्याले, सत्व विज्ञानाने रणी लढले, भीमाला सारे शरण आले जी जी, भीमाला सारे शरण आले जी जी. गोलमेज सभा गाजविली, गोलमेज सभा गाजविली हो, घटना लिहिली, कीर्ती मिळविली. पुण्याचा करार करून आला, असा तो भीम विज्ञानी आपुला. जय भीम कोटी मुखी बोला जी जी. जय भीम कोटी मुखी बोला जी जी. हिंदू म्हणून जन्मलो, हिंदू म्हणून जन्मलो तरी जिद्द केली खरी, नाही मरणार हिंदू धर्मात. बौद्ध धर्माची घेऊन साथ, भीम झाला अमर निर्वाणात जी जी. भीम झाला अमर निर्वाणात जी जी. अनुयायी भीमाचे, अनुयायी भीमाचे आज ल्याली श्री ताज, तत्वाचा साज. भीम आज नेल बौद्ध धम्मात, हिंदू धर्मावर करोनी मात. थोर खडतळ बुद्धाची जात जी जी. थोर खडताळ बुद्धाची जात जी जी. थोर खडताळ बुद्धाची जात जी. भिमाईचा पुत्र भीमराज, चंद्रावनी तेज गुणी बाळराज. आला जन्मा महू गावात, 1891 सालात. तेज फाकले साऱ्या जगतात जी जी. तेज फाकले साऱ्या जगतात जी जी. जय भीम. मी हे पवाडा गीत गायलेलं आहे. आवडलं तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, कमेंट करा.